जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगाव फाटी इथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया बकासूरचा नक्की खरा पायरा कोण आहे व बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर संभासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज गट क्रमांक तेवीसमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या पेडगाव फाटी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरला व संभाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन अपडेट घेऊन.